News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
हे काय चाललंय? निष्पाप मुलाचा जीव धोक्यात टाकणारा व्हिडिओ आला समोर. व्हिडिओ पाहून अंगावर काटा येईल. पालकांनी वेळीच शहाणं होण्याची गरज. शहरातील वाहतूक अधिकाधिक धोकादायक बनत असताना काही पालक मात्र आपल्या मुलांच्या सुरक्षेशी खेळ करत आहेत. पालिकाश्रम रोडवर पाहायला मिळालेलं दृश्य थरकाप उडवणारं होतं. एका निष्पाप मुलाच्या दुचाकीच्या सीटवर बसण्याऐवजी थेट फुटरेस्टवर उभं करून पालक गाडी भरधाव वेगात नेत होते. ही काळजी आहे की अत अति आत्मविश्वासाचा अंधार? रस्त्यावर एखाद्या वाहनाने ब्रेक लावला असता किंवा वेगाचा ताळतंत्र सुटला असता तर काय झालं असतं? अपघात घडल्यावर हात चोळत बसण्यापेक्षा शहाणपणाने वागायला नको का? पालकांनी स्वतःच्या मुलांना अशा संकटात टाकायचं की त्यांची सुरक्षितता हीच खरी जबाबदारी मानायची? रोजच अपघाताच्या बातम्या कानावर पडतायत, तरीही काही जण माझं मूल कधीच पडणार नाही अशाच भ्रमात जगत आहेत. शहाण्यास सुचलं तरी अशा पालकांनी जाग कधी येणार की अजूनही कोणत्या मोठ्या दुर्घटनेची वाट पाहायची? प्रतिनिधी स्वामी गोसावी.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.